नमस्कार मित्रांनो, मी आता चाललेलो आहे अहमदनगरला, मामाकडे चाललो आहे. मामाकडे नाही, थोडं माझं काम आहे. तर तिथून मामाचं गाव जवळ आहे, तर मामाच्या गावाला पण जायचा विचार चालू आहे, वेळ भेटला तर. सो इथे आता जेवायला थांबलो आहे आम्ही, गार्डन रेस्टॉरंट यश राजमध्ये थांबलेलो आहे. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथं आपली गाडी आहे, या गाडीत आपण आलो आहे आणि आता इथून पुढे निघू. तिकडे पुढे पोचल्यावर मग बघू आपण काय होतंय का, काय चांगलं आहे का तिथे. और ये मेरा मित्र आहे
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
और वो क्या कर रहा है उधर झाड़ के नी-, नीचे बैठ के तंबाखू खात होता.
हे अरे.
तर मित्रांनो तीनशे चौवेचाळीस किलोमीटर आम्हाला अंतर पार करायचं होतं अहमदनगरला जायला सोलापूरवरून. आता लगभग अजून एकशे ऐंशी किलोमीटर किलोमीटर बाकी आहे. आणि हा इकडचा रोड बघा समोरचा, दिसणार नाही पण दाखवतो तुम्हाला पुढे गेला, एकदम छान असा रोड आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, काल ना रात्री अकरा वाजता आलो इथे मामाच्या गावाला आणि काल खूप प्रवासात थकलो होतो, तरी पण आम्ही किती आठ तास आठ सकाळी दहाला निघलो होतो, रात्री आठ वाजता पोचलो आहे. म्हणजे भरपूर वेळ गेला आपला, भरपूर वेळ प्रवास प्रवासात भरपूर वेळ गेला. आणि रात्री त्यात रात्री दहा वाजता मामाच्या मुलाला बोलवलं आहे आणि त्यानंतर इकडे मी आलो आहे, रात्री अकरा वाजता आलो आहे मामाच्या गावाला. सो तुम्हाला दाखवतो मी गाव वगैरे कसं आहे, मामाचं घर वगैरे कसं आहे ते. आणि बऱ्याच दिवसातून आलो इकडे मामाच्या गावाला, सहा सात महिने झाले आलो नव्हतो. आज इकडं येण्याचा योग आला आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय जरा. इकडचा व्ह्यू वगैरे खूप मस्त आहे. अजून आंघोळ वगैरे नाही केली मी, आता जस्ट उठलो आहे आणि आंघोळ वगैरे करून थोडंसं अजून इकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर ना मित्रांनो, मामाच्या मुलांनी ना आपल्याला एक मस्त कोंबडी कापलेली आहे खायला, गावठी कोंबडी आहे गावठी. आणि कोंबडी वगैरे मस्त आता शिजल, भाजी वगैरे झाली की मस्त जेवून वगैरे आपण इथून जाणार परत अकोल्याला. ब्रीफिंगचा कार्यक्रम आहे आपला परत तिकडे तीन वाजता. हे बघा मित्रांनो, इथे पूर्ण हे जे आहे आपल्या गाईला आणि बैलांना खाण्यासाठी चारा आहे.
गवत कापून ठेवलेलं आहे भजबूज, भरपूर आहे, भरपूर, खूप जास्त आहे. आणि हे आहे गाई, पुढे जर्सी गाया आणि ह्या ही गावठी. हे आहे घर, चुलीवरती पाणी तापतंय. इकडे ना कोंबड्यांचा गोठा आहे गाईच, आपलं कोंबड्यांचा <laughs> कोंबड्यांचा गोठा नाही, कोंबड्या डालून ठेवल्या तिथे या पेट काय बोलतात रे, टोपली, टोपली खाली कोंबड्या डालल्यात त्यांना. आणि हा गाया इथं रात्री ठेवतात, गायांना इथे बांधून ठेवतात रात्री. वाघ वगैरे येतो ना इथे रात्री. ही बघा कशी बघते आपल्याकडं, जर्सी गाय है, बहुत दूध देते और उसके बच्चे उधर सामने. तर मी आता आंघोळीला चाललो मित्रांनो. आणि इकडे बघा कसं अस कसं आहे आंघोळीला, बादली गरम पाणी आहे आणि बाहेर बसून आंघोळ करायची इथे मस्त. हा जो पाईप आहे त्या पाईपाने पाणी इकडे सरळ जातं झाडांना, की म्हणजे पाण्याची वेस्टेज होत नाही, झाडांना पाणी भेटत राहते. खूप भारी वाट भारी आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आता. आणि आता हा हे जे घर आहे ते सर्वात मोठ्या मामाचं घर होतं आणि वरती अजून एक मामा आहे, अजून दोन मामा आहेत, बाकीचे इथे नाही आहेत, ते तिकडे मुंबईला वगैरे राहतात. सो आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि वरती आजीकडे पण जायचं आहे, आजीला भेटायचं आहे. आणि इकडे बघा कशा गौऱ्या वगैरे, शेणाच्या गौऱ्या थापून ठेवलेल्या आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा शेणाच्या गौऱ्या थापून ठेवल्या तिथे, त्या आता सुकल्या की काढून घ्यायच्या. आणि हा हा जो आहे तो खळा बोलतो त्याला, इथे भात वगैरे झोडतात जेव्हा तो निघून येतो तेव्हा. हे बघा इथे आजूबाजूला जास्त घरं नाही आहेत, थोडी लांब लांब आहेत. आणि मामा इकडे खाली काहीतरी काम करतात. पक्ष्यांचा आवाज बघा किती छान येतोय. सकाळी सकाळी मोरांचा पण खूप आवाज येत होता, पण तेव्हा मी मोबाईल घेतला नाही. शूट करायला आता सुरुवात केली थोड्या वेळापूर्वी.
तर मित्रांनो हे बघा आपलं गावाचं किचन कसं आहे. ओके, चुलीवरती आता मटण शिजतं आहे कोंबडीचं, गावठी कोंबडी आहे. आणि लसूण वगैरे इथे सोलून कांद्याचा मसाला वगैरे बनवायला घेतला आहे.
येईल ना? तिरकं नाही झाला पाहिजे, नाही तर होईल उलटा.
हे गायज, कसे आहात? मी आता आलो इकडे श्रीमंत लॉन्सला, दादांनी आणून सोडलं इकडे. आणि आजीला भेटलो, मामाला भेटलो, जेवण केलं तिकडे आणि खूप छान वाटलं. आता इकडे माझं काम आहे, ते काम जे ब्रीफिंगला जायचं आहे मला. साडेतीन चार वाजले आता दुपारचे. सो ब्रीफिंगला जाऊया आणि नेक्स्ट छोटा मोठा ब्लॉग काहीतरी करू आपण पुन्हा एकदा. ओके, आणि ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा तुम्हाला दाखवतो मी hall, Shrimant lawns. Here we stay. चल.